आजची मोहीम ही साधी नव्हती. खोल दऱ्या, उंच डोंगर आणि वाटेतल्या मोठ्या नद्या पार करत मी निघालेलो अशा गडावर जिथे मर्कटांचा राजा हरणकूट याच्याशी माझा सामना होणार होता. वाटेत भेटलेले नैसर्गिक फळ खाऊन आणि अमृत पिऊन माझ्या अंगात एक वेगळ्याच शक्तीचा संचार झालेला. आणि तुम्हालाही या मोहिमेचा साक्षीदार व्हायचं असेल तर व्हिडिओचा शेवट नक्की बघा. तर मित्रांनो, मोहिमेला कूच करण्या अगोदर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. तिकडे तुम्ही तुमची गाडी आणली असेल तर ती पार्क करू शकता आणि तिकडूनच एक छोटी पायवाट ना अशी पुढे चालत येते. आणि इथे आल्यावर आपल्याला दोन रस्ते बघायला मिळतात. एक आहे जो असा इकडे जातो आणि दुसरा इथे जातो. इथे बघा बोर्ड पण लिहिलं आहे Bhimashankar म्हणून. तर ह्या रस्त्याने आपल्याला पुढे Bhimashankar म्हणजे इथे जायचं आहे. ह्या वाटेतून सरळ पुढे गेल्यावर आपण घाटातील गणेश मंदिराजवळ येऊन पोहोचतो, जिथून मला आशीर्वाद नावाचे शस्त्र बाप्पांकडून मिळालं. मित्रांनो, ट्रेक करून जसं आपण थोडंसं पुढे आलो, एक दहा पंधरा मिनटं चालत, तर पुढे आल्यावर बघा आपल्याला इकडे एक गणेश मंदिर बघायला मिळतंय, जे एक प्राचीन मंदिर आहे. तर थांबा, मी तुम्हाला ते आतून दाखवतो मंदिर. मंदिरात बसून क्षणभर विश्रांती घेतल्यानंतर मी परत पुढच्या दिशेने कूच केली. मित्रांनो, हे बघा आता आपण मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला जस्ट मंदिराच्या बाजूनेच आपल्याला इथे जायचं आहे. इथून प्रॉपर असं वर चढ चढणी आहे, ते चढून चढून मग आपल्याला प्रॉपर वर जायचं आहे. ओ बाबा, मुश्किल आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ना इथून Bhimashankar कडे पण जाऊ शकता, कारण की आता मला येताना गृहस्थ भेटलेले, एक व्यक्ती मिळालेला, ते मला बोलले की Bhimashankar त्यांना जायला, म्हणजे ते काल गेले ना, तर याच वेळेला गेलेले, तर त्यांना जायला इथून पाच तास लागलेले Bhimashankar ला. padargad काही जास्त लांब नाही आहे, ते अजून ते बोलले अजून एक दीड तासाच्या आत तुम्ही पदरगडावर पोहोचून जाल. म्हणजे जर तुम्हाला Bhimashankar ला जायचं असेल ना तर ॲटलिस्ट दोन दिवस तरी काढून या, तर तुम्ही प्रॉपर Bhimashankar ला जाऊ शकाल ट्रेक करून. तिकडे आजूबाजूला पण बरंच काही एक्सप्लोअर करण्यासारखं आहे, बघण्यासारखं, तर तेही बघू शकता.
हे वारूळ बघू शकता तुम्ही कसं आहे, म्हणजे मुंग्याचं वारूळ आपण सहसा बघतो तर ते तर ते वेगळं असतं, असं नसतं. ह्याचं एकदम असं चक्रासारखं आहे हे वारूळ. आणि मुंग्याचंच आहे काय कसलं माहिती नाही, पण बाहेर मुंग्याचं दिसतंय ते बघा. थोडं वेगळ्या प्रकारचं वारूळच बघायला भेटलं मला. घाम बघा, घाम बघू शकता माझ्या चेहऱ्यावर. असं वाटतं उन्हाळ्यात ट्रेकिंगला आलोय की काय. पुढे वाटेत मला एक अंकल भेटले, जे मला वाटेत येणाऱ्या अडचणीबद्दल गाफील करत होते.
रहता है।
हाँ
बारिश ज़्यादा हो गई ना, पाँच फीट हाइट पे, हाँ, यहाँ से कोई वो साइड नहीं जा पाएगा, वहाँ से कोई ये साइड नहीं आए।
हाँ, ये ये वाला पूरा रिवर. हाँ हम्म हाँ
बहुत फोर्स में पानी रहता है, इतना फोर्स रहता है कि उधर ऊपर चढ़ जाता है पानी।
हाँ, अरे बाप रे, ये तो या पानी यहाँ चला जाता है या यहाँ?
यहाँ से जो फोर्स आता है ना, फोर्स से ऐसा जाता है, फिर ऐसा नीचे उतर जाता है।
हाँ, अरे बाप रे, पूरा ऐसा ऐसा जाके ऊपर ऐसा.
हाँ,
सही है ये तो.
यहाँ पे रात को सब जानवर इधर पानी के लिए आते हैं, ससे, सुअर, फिर वो स्कॉर्पियन मालूम है आपको, जो कांटा, हाँ कांटा मारती है, नीचे बड़ा रहता है ना, वो सब यहाँ पे पानी पीने आते हैं।
हाँ हाँ, विंचू मराठी में विंचू बोलते हैं उसको मराठी में. हाँ हाँ हाँ
पहले गांव वालों का क्या था, वो शिकार बहुत करते थे यहाँ पे।
हाँ, बरोबर. हाँ,
अभी ये फॉरेस्ट वालों ने क्या है कि कुछ सिस्टम लगाया है ऐसा, जो लोग बंदूक का गोली मारते हैं ना, तो पूरा उसका वाइब्रेशन का आवाज़ उधर जाता है।
शिकार बंदी. हाँ हम्म Bhimashankar तक.
पहले बहुत आते थे इधर के, मतलब बाहर के दूर दूर के गांव वाले, हाँ, दस दस पंद्रह पंद्रह का ग्रुप बना के आते थे बंदूक वगैरह लेके, फिर सुअर को मारते थे, ससा मारते थे।
हाँ, यहाँ शिकार करने आते थे. हाँ हाँ हाँ,
अभी सब फॉरेस्ट वालों ने लास्ट तीन चार साल से सब
नहीं सही किया है, बंद किया है वही सही है.
बंद करा दिया पूरा।
हाँ तो हाँ
अभी ये जगह है, आप यहाँ पे आप बैठ जाओगे रात को दस बजे तो सब एनिमल्स यहाँ पे आते हैं पानी पीने।
हम्म अच्छा. हाँ
तो वो टाइम पे वो लोग क्या करते हैं, लाइट मारते, उनके मुंह पे लाइट मारते, बैटरी, तो वो एनिमल जो है ऐसे ही वहाँ पे स्टक हो जाते हैं।
हाँ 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 हाँ,
और ससे जो रहते हैं ना, ससे के ऊपर अगर लाइट गिरा ना तो ऐसा फिर वो लोग दूसरा गोली मारता है।
अच्छा. तर मित्रांनो हे बघा, आपल्याला असं पुढे आलो ना चालत तर आम्हाला आता इथे ना एक वॉटर स्ट्रीम बघायला भेटलं आहे मिळतंय, ज्याच्यामधलं पाणी आपण पिऊही शकतो, कारण की ते एकदम पूर्ण जे padargad आहे ना तिकडून वरून पाणी येतं. हां, ह्या जलाचं पाणी पिऊन माझ्या अंगात दहा हत्तीचं बळ आलेलं.
काय पाणी होते त्या झड्या झऱ्याचं, एकदम थंडगार आणि मस्त. कोण बोललं गनिम फक्त महाराजांच्या काळात होते, ते आजही बेशिस्त पर्यटकांच्या रूपात गडावर कचरा करताना दिसतात. कधी कधी या लोकांचं ना काय करायचं हेच नाही कळत, कारण की जिथे एवढं निसर्ग आहे, पूर्ण स्वच्छता आहे निसर्गाची, बाकी काहीच नाही, तिकडे सुद्धा स्वतः जाता ट्रेकिंगला किंवा फिरायला आणि पूर्ण घाण करून टाकतात. हे बघा आता आता मी इकडे आलो, इथे बघा इतकं छान आणि सुंदर विहीर आहे ही. हे बघा सुंदर विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा नुसता कचरा, हा बघा कचरा, तो बघा तिथपर्यंत बघा सगळीकडे कचरा. वाटेत पण येताना बरेच जागी कचरा होतो. तसं नाही, विहिरीच्या बाहेरच नाही तर विहिरीच्या आत पण आहे बघा. हे आता कोणीतरी काहीतरी राईस वगैरे भात वगैरे खाल्लंय, ते हात वगैरे ह्याच्यातच धुतलंय पूर्ण. तो बघा कचरा दिसतोय तुम्हाला भाताचा. हे काय आहे काय आहे काय आहे बघा, काय मित्रांनो, हे बघा ह्याच्यात दिसतंय तुम्हाला काय, मॅगी भरून ठेवली आहे. काय गरज आहे याची, हे सगळं इथे करायची काय गरज आहे? कचरा करून ठेवला इथे, आता काय करायचं? वाटेमध्ये तुम्हाला माहिती आहे इतके सारे डस्टबिन आहेत ना की जिकडे तुम्ही कचरा टाकू शकता, पण नाही, कचरा डस्टबिनच्या बाजूला लोकांनी कचरा टाकला आहे. इतके महान लोक आहेत आमची. अंकलने ही मोहीम अर्धवट सोडल्याने निराश होऊन मी एकटाच गडाच्या दिशेने चालू लागलो. वाटेत मला हे मुळे बाहेर आलेलं राक्षस दिसलं, पण तो झोपेत असल्याने त्याला तिथे न डिवचता मी तिथून गायब झालो. बापरे बाप, चढणं मुश्किल आहे इकडून. इथून आपली एटी डिग्री खडी चढाई सुरू होते, जी आपल्याला चिमणी क्लाइम्बिंगच्या पोर्शनपर्यंत घेऊन जाते. अशा वेळी चढताना आजूबाजूला बघत जावा की काय आहे तर नाही विंचू काटा किंवा साप वगैरे. आईच्या गावात मित्रांनो काय डेंजर आहे हे बघा. ही अशी असते chimni climbing, ज्याच्यामध्ये दोन्ही हातांचा आणि पायांचा वापर करून वर चढतात. मित्रांनो हे बघा ही जी आहोत आणि इथून आपल्याला आता चढत चढत वर जायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता की वरचा अनुभव कसा आहे ट्रेकिंग करतानाचा. अरे बाप, आई गं, काहीच नाही ते पकडायला. हे बघा इथे आधी एक बांबू होता, ते पण तुटलेलं आहे आणि दुसरा काहीच सोर्स नाही वर जायला, फक्त हा एक बांबू आहे.
पकडायला असं काहीच नाही. अरे यार, कसं जाऊ वर? गॅपीच्या मधात आलोय आता इकडे. इथून वर चढू. ओ, इथे हॅल्युसिनेशनमुळे मी भलत्याच बोगद्यात शिरलो, जिथे दुसरा रस्ता हा डायरेक्ट स्वर्गात जात होता. त्यामुळे तिकडे न जाता मी परत मागे फिरलो आणि chimni climbing या युद्धशैलीचा वापर करून वर चढू लागलो.
आली बाबा आली. दे एक हात दे पटकन.
आईला अवघड आहे इथून.
एक हात दे पटकन.
अरे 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 अरे, अरे.
डावा हात सोड.
पायाची ग्रीप घे, पायाची ग्रीप घे आधी. हा ग्रीप घे, आता वर या. हा
डोक्याला लागेल, हात दे.
पडली सोनाली पडली. थांब थांब थांब.
दे ना आता. इथे पाहिजे आता क्रॉस क्रॉस दे ना पाहिजे.
गेली चल.
थांब. नाही गेली.
हात दे, हात दे इकडे. हा
मला घ्या वरती.
म्हण्या बॅगा देऊ का आपल्या?
अरे वरती अशी.
वरती चढायला काहीच ऑप्शन नव्हतं, एकदम कसा बसा वर चढलो यायला एकदम हे करत. हा हे बघा मित्रांनो, ही आहे Bhimashankar ची दुसरी साईड. ही आहे जिथे ज्योतिर्लिंगाकडे जायला हा इथून रस्ता आहे. ओ हो, हे बघा, हे असं वर जायचं आहे. आणि जर इथून समजा चुकून तुम्ही असं पडलात तर बघा घरंगळत घरंगळत डायरेक्ट दुसऱ्या बाजूला जंगलाच्या. हा एक डिफिकल्ट पॅच होता जिथे वर जायला रस्सीशिवाय दुसरा काहीच सपोर्ट नव्हता. रशी तुटायला नको आणि सुटायला पण नको. आलो वर आलो आपण. खोल आहे खूप. हे आराम करण्याचं ठिकाण आहे काहीतरी. म्हणजे इथे बसून तुम्ही ना, म्हणजे नाईटला जर आलात ना तर इथे बघा नाईट कॅम्पिंग पण करू शकता. हे बघा लोकांनी चूल वगैरे पेटवल्यात इथे.
मी येणार याचा सुगावा व गडावरच्या मरकटांना लागलेला, त्यामुळे त्यांची एक तुकडी आधीच वर तैनात होती.
हा.
पण माझ्या हातात कॅमेरा नावाचं शस्त्र बघून व्हायरल होण्याच्या भीतीने सगळी मरकटं लांब पळून गेली. पण त्यांना हे माहीत नव्हतं की ते आधीच माझ्या कॅमेरामध्ये कैद झालेत. तर मित्रांनो, हे बघा, हेच आहे गडावरचं जे पाण्याचा टाका आहे ना, ते हेच आहे. आणि हे पाणी पिऊ नाही शकत आज आपण, हे पाणी पिऊ नाही शकत, पण पाणी साफ दिसतंय, म्हणजे तोंड वगैरे तरी तुम्ही धुवू शकता, इतकं चांगलं तर आहेच पाणी डेफिनेटली. आणि हे दुसरं, हे दुसरं आहे ते रिकामं आहे, आणि हे पहिल्यावाल्यामध्ये आहे बऱ्यापैकी पाणी. आणि हे तिसरं पाण्याचं टाकं, हे पण रिकामं दिसतंय. इकडे अजून एक पाण्याचा टाका आहे. पुढे आपल्याला एक छोटं मंदिर आणि अजून एक पाण्याचं तळं बघायला मिळतं. या पिनाकलच्या बाजूने चाललोय आता मी. हे बघा, होप सो. बघा आपल्याला काय बघायला मिळतं, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती एक. माझ्या आधी इथे बरीच मंडळी येऊन गेली, पण महाराजांच्या मूर्तीला स्वच्छ करण्याचं भाग्य मलाच लाभलं.
महाराजांची.
जाऊन आपल्याला शेवटचा मोठा सुळका बघायला भेटेल. हे बघा माझ्या खाली काय आहे. आता वेळ आलेली मरकटांचा राजा हरणकोट याला भेटायची. आवाज द्यायचा प्रयत्न करतो तो खालच्या लोकांना, पण आवाज नाही इकडे एकदम पूर्ण असा एको होतोय, सगळीकडे आवाज पसरतोय तो. आता इथे काही नाही, इथे फक्त आपल्या हे बघा एंड आहे असं. इथून तिकडून इकडून तिकडे जाणं खूप रिस्की आहे. मी तर त्या साईडला काय आता जाणार नाही. आता परत फक.
भाई, साप आहे साप. तसा हा बिनविषारी साप होता, पण माझ्याहून त्याची नजर हटतच नव्हती. काय माहीत त्याला माझ्यात काय दिसलं. भाई, मी पळतो, साप आहे इकडे. फायनली त्याला बाय करून मी निघालो परतीच्या वाटेला. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या त्या मित्रांसोबत ज्यांना भटकंती करायला आणि ॲडव्हेंचर करायला खूप आवडतं. तोपर्यंत भटकत राहा, मस्ती करा, क्योंकि जिंदगी जीनी है, काटनी नहीं.